छत्रपती शिवाजी महाराजांनी रांगणा किल्ला हा ताब्यात घेतल्यानंतर करवीर छत्रपतीच्याकडं दाराराणींच्यापासून ते शेवटपर्यंत हा त्यांच्या ताब्यात राहिला. शिवाजी महाराजांनी या रांगणा किल्ल्याचं नाव प्रसिद्ध गडसुद्धा त्यावेळी ठेवलं होतं, कारण का त्याची रचना जर पाहिली, इतकं त्याचा घेर पाहिला, म्हणून त्याला प्रसिद्ध गड हे शिवाजी महाराजांनी ते नाव ठेवलं होतं. पण मला दुःखाने सांगायचं आहे की ज्या पद्धतीने या रांगण्याचं संवर्धन झालेलं आहे, मी स्वतः पुरातत्व खात्याकडे जाऊन, राज्याच्या पुरातत्व खात्याकडे जाऊन 5 कोटी रुपये हे रांगणा किल्ल्याला आणि विशाळगड किल्ल्याला दिले होते मी. पण खऱ्या अर्थाने जिथं गरज नाही त्या ठिकाणी संवर्धन झालं आहे. ज्या ठिकाणी उत्खनन सगळ्यात महत्त्वाचं होणं गरजेचं होतं तिथं उत्खनन झालं नाही. संवर्धन जतन म्हणजे पहिल्यांदा नुसतं फरस बंद केली असं होत नाही, पण खऱ्या अर्थाने ते उत्खनन होणं गरजेचं आहे. इतिहास अभ्यासकांना त्याची संधी मिळणं गरजेचं आहे आणि मग तो रांगणाचा अजूनही इतिहास जो दडलेला आहे तो आपण पुढं आणू शकतो. पण आजही वेळ गेलेली नाही. मी पुरातत्व खात्याला सांगू इच्छितो की तुम्ही ह्याच्यात लक्ष घालायला पाहिजे. साधं इतका सिमेंटचा वापर केलेला आहे, इतकं दुर्दैव आहे. इथं त्या कॉन्ट्रॅक्टरने सुद्धा एक यारी लावली आहे आणि बऱ्यापैकी ती तटबंदी पाडून टाकली. म्हणजे तटबंदीचा वापर करण्यासाठी ती यारी वापरली, हे किती दुर्दैव आहे. आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने मी इथं अगोदरच यायला पाहिलं होतं, काम चालू असताना यायला पाहिलं होतं. मला लक्षात आलं की माझ्याकडे एक चूक झाली, मी इथं येणं गरजेचं आणि तिथंच दुरुस्त करायला पाहिलं होतं. पण काय असो आता झाला आहे त्याच्यावर काही मी बोलू शकत नाही. पण ह्याच्या पुढं सुद्धा संवर्धन जतन खऱ्या अर्थाने शास्त्रोक्त पद्धतीने व्हावं असं मी जे राज्य पुरातत्व खात्याचे जे MD आहेत, तेजस गर्गे यांना मी सांगू इच्छितो की त्यांनी स्वतः इथं यायला पाहिजे, स्वतः ह्या किल्ल्याचं दौरा करायला पाहिजे, पाहणी करायला पाहिजे की आजही इतकं सुंदर जंगल आहे ह्या किल्ल्यामध्ये आणि इतके अनेक अवशेष आहेत त्याचा उघडासुद्धा झालं नाही. आणि म्हणून परत एकदा रांगणा किल्ल्याचं संवर्धन जतन हे शास्त्रोक्त पद्धतीने व्हावं अशी माझी त्यांना सूचना आहे.